महाराष्ट्राच्या राजकारणात काही वैर हे पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहे. त्यापैकीच धाराशिव जिल्ह्यातील निंबाळकर आणि पाटील कुटुंबियामधील वैर, खासदार Omraje Nimbalkar आणि भाजप आमदार राणा जगजीत सिंह पाटील यांच्यातील हा संघर्ष आता पुन्हा तापण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका, या निवडणुकांमध्ये दोन्ही नेत्यांचे गट आमने सामने येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काय आहे ही नेमकी पार्श्वभूमी? हा जुना वाद पुन्हा कलगीतुरा होणार का? जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी बंदगी, NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धाराशिव जिल्ह्याचं राजकारण म्हणजे निंबाळकर विरुद्ध पाटील असंच समीकरण राहिलेलं आहे. हा वाद सुरू झाला तो 2000च्या दशकात. Omraje Nimbalkar यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांची 2006 साली हत्या झाली. या प्रकरणात राणा जगजीतसिंह पाटील यांचे वडील पद्मसिंह पाटील यांच्यावर आरोप देखील झाले. सीबीआयने तपास केला, पण प्रकरण अद्याप न्यायालयात प्रलंबित आहे. या घटनेनंतर Omraje Nimbalkar राजकारणात उतरले आणि पाटील कुटुंबाविरुद्ध सन 2019 आणि सन 2024च्या लोकसभा निवडणुकामध्ये Omraje Nimbalkar यांनी राणा जगजीतसिंह पाटील किंवा त्यांच्या कुटुंबियांना पराभूत केलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये हा वाद पुन्हा उफाळून वर येतोय. नुकत्याच झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये दोन्ही गटामध्ये आरोप प्रत्यारोप झाले. राणा पाटील यांच्या गटाने काही ठिकाणी यश मिळवलं तर ओमराजे यांच्या समर्थकांनीही जोरदार मुसंडी मारली. धाराशिव जिल्ह्यातील अनेक गट गणामध्ये निंबाळकर आणि पाटील गटाचे उमेदवार आमने सामने येण्याची शक्यता आहे. नुकतंच सप्टेंबर 2025 मध्ये राणा पाटील यांचे पुत्र मल्हार पाटील यांनी ओमराजेंवर हल्लाबोल केला, तर ओमराजे यांनीही प्रत्युत्तर दिलं. गणेश विसर्जन मिरवणुकीत तर दोघांचे समर्थक आमने सामने आले. यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनीही या दोघांना दोन भावांच्या भांडणात जिल्ह्याचं नुकसान होतं अशी बोचरी टीका केली होती. ड्रग्ज प्रकरण, मंदिर विकास आराखडा, वैद्यकीय खर्च अशा अनेक मुद्द्यांवर दोघांमध्ये वाद देखील जुंपला होता. आता जिल्हा परिषद निवडणुकीत हा वाद अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण जिल्हा परिषदेच्या सत्तेचा थेट संबंध जिल्ह्याच्या विकासाशी आणि प्रशासनावर नियंत्रणाशी आहे. Omraje Nimbalkar शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार असल्याने त्यांचा महाविकास आघाडीतील प्रभाव आहे, तर राणा जगजीतसिंह पाटील भाजपचे आमदार असल्याने महायुतीच्या बळावर ते लढतील. पुढची पिढी ही आता रिंगणात उतरली आहे. मल्हार पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते हा वाद जिल्हा परिषद निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो. धाराशिवमध्ये दोन्ही कुटुंबांचा मोठा प्रभाव आहे. निवडणुका जाहीर झाल्या की उमेदवारांची यादी, प्रचारात हा संघर्ष अधिक दिसेल.
मात्र जिल्ह्याच्या विकासासाठी हे वैर बाजूला ठेवावं असं मत देखील व्यक्त होताना दिसत आहे. धाराशिवच्या राजकारणात निंबाळकर विरुद्ध पाटील वैर पुन्हा पेटणार का, याचं उत्तर लवकरच जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये मिळेल. अधिक अपडेटसाठी NGTV Marathi सोबत रहा आणि या बातमीवरती आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.